हे पहा, आज मी आळूच्या पानाच्या वड्या करणार आहे. हे थोडे वेगळे पानं आहेत, गावरान पानं नाही आहेत. त्याच्यासाठी डाळीचं पीठ घेतलं आहे. मग हे थोडे तीळ, हे लसण बारीक केला, हे जिरे आणि हिंग, हे थोडा गरम मसाला आहे काळा, आणि लाल तिखट आणि हळद आणि चवीपुरतं मीठ. याला शिरा असतात, गावरान पानाला नसतात एवढ्या. तर ह्या अशा धुवून स्वच्छ घेतल्यात. आता ह्या अशा दाबायच्या. म्हणजे ते खाताने मध्ये मध्ये असं लागत नाही, अशा दाबून घ्यायच्या. आणि जास्त जाड जे होते ते चाकूने काढून घेतलेले आहेत आधीच, दाबायच्या आधीच. हे असं करायचं सपाट. हे अशा जाड असतात ह्या त्या. हे पहा, हे सगळे त्याच्या शिरा मी दाबून घेतल्यात, छान दाबून घेतल्यात. आता हे सगळं साहित्य तुम्हाला दाखवलं, हे टाकून ते मळून घ्यायचं. हे थोडीशी तेलाची धार टाकायची. आता हे तुम्हाला दाखवलं होतं ते सगळं साहित्य टाकून घ्यायचं. हे जिरे, लसण, हे तीळ. मागं केल्या त्या एकदम साध्या पद्धतीच केल्यात, आता जरा याला वेगळं घातलं आणि उकडून घेणार आहेत आम्ही, मग तळून घेणार. आता हे मीठ टाकते चवीपुरतं.
हे मिक्स केलं, आता थोडं पाणी टाकून मळून घेते. हे पहा, मी आता हे असं मळून घेतलं छान. आता एक सिंगल पान नाही लावायचं, आता डबल पानं लावणार आहे. हे पहा, मी आता लावायला लागले त्याला पीठ.
आता लग्नासाठी होणाऱ्या सगळ्या खर्चाचा अंदाज काढूया, म्हणजे मग पैशाची.
आता पहिलं पान आपण असं घेतलं होतं, आता हे असं उलटं घ्यायचं इकडून. हा शेंडा आता इकडून करायचा.
आई, अगं काय बोलतेस तू? काय बोलतेस तू? माझं लग्न सोडून तुझं नाही करत. कसं बोलू तुला? खूप जास्त आहे, म्हणून अडचण येत असेल. नाही, तुम्ही सगळे उगाचच टेन्शन घेताय.
आता पहिलं पान आपण असं घेतलं होतं, आता हे असं उलटं घ्यायचं इकडून. हा शेंडा आता इकडून करायचा.
आई, अगं काय बोलतेस तू? काय बोलतेस तू? माझं लग्न सोडून.
काही दिवसांमध्ये आता आमचं लग्न आहे आणि मला असं वाटतं की मी एक बॉडीगार्ड आहे जे राजभाऊ सरांना सांगू नका. हॅलो सर, तुम्ही आता भेटू शकता का?
कसलं मिशन?
तुम्हाला एक खूप महत्वाची गोष्ट.
आता हे पान पहिलं जसं होतं तसं टाकायचं. हे काही लहान मोठे ते शिरा रगडताना सगळे फाटलेत.
मग वाघोबा म्हणाला, मी तुझा पिच्छा नाही सोडणार. बाकी स्टोरी नेक्स्ट एपिसोडला. ओके. आणि आम्हीही तुझा पिच्छा नाही सोडणार. आपल्या जगात एकटेपणाला जागाच नसावी. बना कुणाची सोबती.
पान असं उलटं टाकलं. चार पानं डबल लावणार आहेत आम्ही. आता याच्या असं वळकुट्या करून घ्यायच्यात.
हे ग्लास क्लीन करतं, क्लीन करतं, क्लीन करण्यासाठी आणा फक्त हातच क्लीन.
हे पहा, हे असे चार पानं एकावर एक लावलेत. आता हे सगळे असे लावून घेणार आहे. हे पहा, हे सगळ्या लावून घेतल्यात. आता हे इडलीचं पात्र आहे, तर त्याच्यात एक चाळणी ठेवली आणि त्याच्यावर ह्या उकडायला ठेवायच्या. ह्या अशा ठेवल्यात. हे पहा, आता हे ठेवून दिलं, त्यात घातल्यात वड्या. 20 मिनटं तर लागतील ते उकडायला, कारण आपण 3-3 4-4 पानं एकावर एक घातले, त्यामुळे त्याला लेट लागणार. 20 मिनटात छान होते. हे पहा, आता छान उकडल्यात, एकदम निब्बर झाल्यात, घट्ट.
आता छान कापता येतात. हे पहा मध्ये कसं झालं. आपण चार पानं एकावर एक घातले ना, त्यामुळं असे पूड पूड आलेत त्याला. हे पहा, हे पहा, सगळ्या कापून घेतल्या आता. हे पहा, आता तेल लावले त्याला मागून पुढून. आता तव्यावर थोडं तेल टाकलं. का खुसखुशीत लागते ते तीळ, खायला छान लागतात. अशा पद्धतीने तीळ लावा, नाही तर मग आपल्या बिन तिळाच्या पण तळून घेता येतात. मधल्या ज्या आहे ना या तीळ लावून भाजल्या तव्यावर आणि बाकी या तेलात तळून घेतल्या.
आणि
तुम्ही पण करून पहा.
जसा जसा.
मला आवडल्या तर नक्की सांगा, कमेंट करा.